सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताला कळणार आहे की स्वामी महाराज ज्याच्याकडून आपली सेवा करून घ्यायची असते त्याच्याकडून कशी सेवा करून घेतात आणि जर भक्ताची भक्ती जर ही निस्वार्थ असेल तर स्वामी महाराज त्याचे फळ कसे देतात या भक्तीतून, या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता आपण या ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील स्वामींचे स्थान, त्याचबरोबर स्वामी माझ्या आयुष्यात कसे आले आणि स्वामी आल्यापासून माझ्या जीवनात काय काय अनुभव आले त्याविषयी सर्व काही तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची सेवा काय कशी करतात याविषयी मला काही एक माहीत नव्हतं. काय झालं ना की माझे जे सासरे आहेत ते एकमुखी दत्त महाराजांची खूप सेवा करायचे आणि त्यांचं बघून मी देखील दत्त महाराजांची उपासनाही करत होती. त्यानंतर माझे जे सासरे आहेत ते एक्सपायर झाले. सासरे गेल्यानंतर घरात कोणीही काहीच करत नव्हतं, देवपूजा वगैरे काहीच करत नव्हतं आणि मी देखील काहीच करत नव्हते. पण एक दिवस असंच वाटलं की आपण वैभवलक्ष्मीचे व्रत करावे. वैभवलक्ष्मीचे व्रत केल्यानंतर काहीतरी असं बदल होईल असं मला वाटत होतं, कारण आर्थिक अडचण ही खूप होती. प्रत्येक माणसाच्या जीवनात जर पैसा नसेल तर त्याला खूप मोठ्या संकटांना सामोरे जावं लागतं. असंच काही आमच्या आयुष्यात देखील घडत होतं. त्यामुळे मी वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे ठरवले आणि वैभवलक्ष्मीचे व्रत मी सुरू केले. त्यानंतर काय झालं, रात्री मी शुक्रवारी व्रत वगैरे केलं, सर्व काही केलं. त्यानंतर रात्री मी झोपली. रात्री झोपल्यानंतर काय झालं ना की मला खूप छान स्वप्न पडलं. प्रत्यक्षात लक्ष्मी माता माझ्या स्वप्नात आले आणि लक्ष्मी माता मला सांगू लागल्या, अगं हे सर्व काही बंद कर, माझं करणं बंद कर आणि हे चालू कर. आणि ते असं म्हटल्या, हे चालू कर. आणि लगेच मला स्वामींचा खूप मोठा छान फोटो तिथे दिसला आणि खूप छान वाटलं. लक्ष्मी माता म्हटल्या की तुझं कल्याण होईल, तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील आणि तू यांचं चालू कर असं म्हटल्या. त्यावेळेस खूप छान वाटलं, मला आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली. आता कसं आणायचं फोटो वगैरे आणणं हे खूप अवघड होतं, कारण माझ्याकडे अक्षरशः फोटो आणण्यासाठी देखील पैसे नव्हते, एवढे नव्हते. माझे मिस्टर हे मोलमजुरी करून उपजीविका आमची सुरू होत होती. आणि मला जे काही मुलं होते, मला 3 मुलं आहेत, एक मुलगी आणि 2 मुलं, असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. काय झालं की मग जे माझ्या शाळेच्या शिक्षिका आहेत ते तालुकाच्या ठिकाणी असतात. मग त्यांना म्हटलं की मग मी त्या मुलीला सोडवायला शाळेमध्ये गेली. शाळेत सोडवायला गेली आणि त्यांना म्हटलं की मला तुमच्याकडे एक काम होतं. त्या म्हटल्या, बोला ना ताई, काय काम आहे? तर मी म्हटलं की कामाचं खूप मोठं नाही, पण तुम्ही करू शकता. तर मी त्या म्हटल्या, हो ताई बोला ना, मी नक्की करेल. तर मी म्हटलं मला स्वामींचा फोटो आणायचा आहे. तर त्या म्हटल्या, अहो ताई यात काय एवढं, तुम्ही लवकर सांगायचं ना, या अगोदरच सांगितलं असतं तर मी घेऊन आली असती. मी म्हटलं नाही ठीक आहे, तुम्ही घेऊन या. मग त्या म्हटल्या ठीक आहे, मी घेऊन येते. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वामींच्या फोटोबरोबर मला स्वामी चरित्र देखील घेऊन आल्या. आणि ते मग स्वामी आल्यानंतर मी मुलांना अगोदरच सांगितलं होतं की उद्या आपल्या घरी एक स्वामी समर्थ महाराज येणार आहेत, ते खूप प्रचंड महान शक्तिशाली आहे आणि ते सर्व भक्तांना म्हणत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आपल्या पाठीराखा उद्या येणार आहे, असं मी मुलांना सांगितलं. मुलांना एक उत्सुकता लागली होती की स्वामी महाराज कसे असतील. सर्व मला विचारत होते कसे दिसतात, काय करतात. मी म्हटलं त्यांच्या अंगावरती थोडे देखील वस्त्र नसतात, ते पूर्णपणे त्यांनी आपलं सर्व आयुष्य हे दुसऱ्यांसाठी घातलं आणि ते एक दत्त महाराज आहेत, प्रत्यक्षात दत्त आहेत, असं मी सर्व मुलांना सांगू लागले. त्यावेळेस मुलांची उत्सुकता वाढली आणि दुसऱ्या दिवशी फोटो वगैरे घरी आला. सर्व मुलं ज्या दिवशी फोटो घरी आला त्या दिवसापासून माझे मुलं हे स्वामी महाराजांची खूप सेवा करू लागले. ते देखील तारक मंत्र म्हणणे, माळ जपणे, त्यानंतर महाराजांना प्रत्येक गोष्ट माझी मुलगी स्वामींना सांगते. त्या दिवशी तर मला असं वाटलं की माझ्याऐवजी माझ्या मुलीला स्वामींची खूप गरज होती आणि स्वामी महाराज तिच्यासाठीच आमच्या घरी आले की काय, कारण ती इतकी स्वामीमयी झाली होती ना की ती स्वामींची खूप सेवा करू लागली होती. ती स्वामींना मुजरा करणे, प्रत्येक गोष्ट ती स्वामींसोबत शेअर करत होती. आमच्यासोबत ती बोलायची नाही, पण स्वामींसोबत सारखी पुटपुटत बसायची. मला खूप छान वाटत होतं तिची भक्ती बघून आणि त्या दिवसापासून स्वामींची सेवा सुरू केली. आणि मग मी स्वामींचे 11 गुरुवार व्रताविषयी मोबाईलवरती खूप बघितलं होतं. मला वाटलं की चला आपण देखील हे व्रत करूया, म्हणून मग मी व्रत करायचं ठरवलं. 11 गुरुवारची पूजा वगैरे मांडली आणि व्रत मी करायला सुरुवात केली. व्रत व झालं. माझी जी आम्हाला शेती घ्यायची होती, पण शेतीचं ते काम होतच नव्हतं, त्यासाठी मी हे 11 गुरुवारचं व्रत करत होते. माझं काय झालं, तिसरा गुरुवार झाला असेल आणि आमचं जे काम होत नव्हतं ते काम झालं आणि आम्ही ती शेती घेतली. त्यावेळेस खूप छान वाटलं की खरंच माता लक्ष्मीने सांगितलं तुझे कल्याण होईल, इच्छा पूर्ण होईल, खरंच स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये खूप शक्ती आहे असं मनामध्ये वाटलं. आणि मग माझे असे गुरुवार चालू होते. आता गुरुवारचं उद्यापन करायचं. आमच्या घरी तर म्हणजे छोटंसं गाव आहे, तिथे एवढे काही मुलं नाही. मला 11 मुलं जीव घालायचे होते, पण 11 मुले कुठून येणार, तर 3च मुलं माझ्या घरी जेवणासाठी आले. मला खूप वाईट वाटलं की 11 मुलं घालायचे होते आणि 3च मुलं आले. खूप वाईट वाटत होतं माझ्या मनाला. मग मी रात्री त्या दिवशी झोपली. झोपल्यानंतर प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या स्वप्नात आले आणि स्वामी मला म्हणू लागले, अगं 3 म्हणजे ते कोण होतं? ब्रह्मा विष्णू महेश, ते आम्हीच होतो, तिघंच आलो, त्याचं कारणच ते होतं. मनाला वाईट वाटून घेऊ नको, मी तुझ्या घरी पोटभर जेवलो आहे, असे स्वामी म्हटले. आणि त्यावेळेस मला खूप छान वाटलं. खरंच स्वामींचं एवढं माझ्यावरती लक्ष आहे असं वाटलं आणि खूप छान मला वाटलं.
असंच एक दिवस काय झालं की माझी मुलगी ही स्वामींची रोज आरती वगैरे म्हणते, स्वामींची सेवा करते आणि त्या दिवशी काय झालं की तिचा पेपर होता, त्यामुळे तिचा काहीच अभ्यास झालेला नव्हता. जे आपली स्कॉलरशिपचा पेपर असतो तो तिचा पेपर होता, अभ्यास नव्हता. ती मला खूप म्हणू लागली की आई माझा अभ्यास नाही, पेपर आहे, आता काय करायचं. ती खूप हुशार आहे, अभ्यास तर एवढं झालेला नाही. मी म्हटलं अगं घाबरू नको, स्वामी महाराज आहेत ना, त्यांच्यावरती विश्वास ठेव, स्वामींना सर्व काही सांग. आणि मग त्या दिवशी पेपरच्या दिवशी ती लवकर उठली आणि स्वामींना मुजरा वगैरे केला आणि स्वामींशी बोलली की स्वामी माझ्यासोबत चला पेपरला, आता तुम्हालाच माझा पेपर लिहायचा. असं ती स्वामीसोबत तिनंच पुटपुट केली आणि ती पेपरला गेली. पेपरला गेल्यानंतर तिनं जेवढं येत होतं तेवढं लिहिलं, जेवढं येत नव्हतं तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत बसली आणि ते गोल वगैरे केलं. कुठलेही ऑप्शन तिने दिले, जे येत नव्हतं तेवढं तिनं ते त्याच प्रकारे केलं आणि घरी आली. घरी आल्यानंतर मग ती आईला मला सांगितलं की मी असं असं केलं. म्हटलं ठीक आहे, जे काही योग्य असेल ते स्वामी करतील, टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, स्वामींवरती विश्वास ठेव, असं मी तिला समजावून सांगितलं. आणि त्यानंतर मग थोड्या दिवसांनी मला तिच्या टीचरचा कॉल आला. कॉल आल्यानंतर म्हणे ताई तुम्ही कुठे आहात? मी म्हटलं मी शेतात आहे. तर म्हणे की तुमच्या मुलीचा एक नंबर म्हणजे याच्यामध्ये प्रथम क्रमांक आला आहे म्हणे, राज्यामध्ये प्रथम क्रमांक आला. त्यावेळेस मला म्हणजे विश्वासच पटेना. म्हटलं काय सांगता आहात? म्हणे हो खरंच सांगते आहे, मी कशाला तुमच्याशी खोटं बोलू. मी मुलीला सांगितलं, तिलाही खूप आनंद झाला. ती म्हणे अगं आई हे सर्व काही स्वामींनी केलं आहे, माझी एवढी पात्रता नाही आणि मला माहीत आहे मी एवढं लिहिलंही नव्हतं व्यवस्थित, जेवढं येत होतं तेवढंच लिहिलं होतं. मग त्या दिवशी खूप आनंद झाला आणि माझ्या मुलीला स्वामींनी खूप छान ही प्रचिती दिली, ते बघून मला खूप आनंद झाला. त्यानंतर काय झालं ना की मला अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की माझी एक इच्छा आहे, तुम्ही पूर्ण करताल का? तर मिस्टर म्हटले काय आहे? तर माझी मुलगी हसून म्हणते पप्पा तिला अक्कलकोटला जायचं आहे. पण ते म्हटले हो का? म्हटलं हो, माझी खूप इच्छा आहे अक्कलकोटला जाण्याची. ठीक आहे म्हणे, मला जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा आपण अक्कलकोटला जाऊया. मग एक दिवस असंच खूप तयारी केली, अक्कलकोटला जायचं जायचं म्हणून खूप सारी तयारी केली. पण त्या दिवशी काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. त्यावेळेस खूप वाईट वाटलं की आपली अजून वेळ आली नाही, स्वामींनी बोलवलं नाही. मी खूप रडली त्या दिवशी स्वामींपुढे. त्यानंतर मग दुसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही जायचं ठरवलं आणि आम्ही निघालो. निघाल्यानंतर मी तर पटपट आवरायचं जायचं म्हणून काहीच खाल्लं पिल्लं काहीच नव्हतं. मिस्टरांनी थोडासा नाश्ता केलेला होता. मग आम्ही तिथे गेलो, पोचलो, खूप छान दर्शन वगैरे झाली, सर्व व्यवस्थित झालं आणि पुन्हा खूप प्रचंड गर्दी होती. त्यामुळे मिस्टर म्हटले की उद्या मला कामावर हजर राहणं गरजेचं आहे, आपल्याला मुक्काम करावा लागणार नाही, आपल्याला लगेच निघावं लागणार आहे. कारण अन्नछत्रामध्ये प्रचंड गर्दी होती, तिथे प्रसाद घेता आला नाही. मला खूप वाईट वाटत होतं की इथे येऊन प्रसाद घेता नाही आला आणि भूकही प्रचंड लागलेली होती. पण मिस्टर म्हटले की या गर्दीत जर आपण थांबलो तर आपले 2-3 तास जातील, आपल्या घरी जाणं होणार नाही.
त्यामुळे आम्ही लगेच परतीच्या प्रवासाला निघालो. बसमध्ये बसलो. खूप वाईट वाटत होतं आणि डोळ्यामध्ये पाणी येत होतं की स्वामींच्या जवळून आपण जात आहे आणि प्रसाद घेतला नाही. त्याच वेळेस काय झालं ना की माझ्या मागच्या सीटवरती एक आजोबा होते, धोतर वगैरे घातलेलं, असे पांढरे शुभ्र कपडे, टोपी वगैरे घातलेली होती. आणि ते म्हटले, काय गं, काय झालं, का बरं एवढी नाराज आहेस? मी म्हटलं, काही नाही बाबा, काही नाही, तुम्हाला कुठं जायचं? म्हणे, तुला जिकडे जायचं तिकडेच मला जायचं, असं ते म्हटले. आणि ते माझ्या मिस्टरांना म्हटले, एक पाण्याची बॉटल घे म्हणे, असं म्हटले की आम्हाला वाटलं की त्यांना पाणी प्यायचं आहे म्हणून ते मागत आहे. मी मिस्टरांना बोलले की पाण्याची बॉटल घ्या. मग त्यांनी पाण्याची बॉटल घेतली आणि त्या बाबांच्या हातामध्ये दिली. ते बाबा म्हटले, माझ्याकडे नको देऊ, तिला पाणी दे म्हणे, ती सकाळपासून उपाशी आहे, तिचं तोंड कसं झालं आहे म्हणे बघ, आम्ही उपाशी ठेवलं आहे, असं ते म्हटले. आणि मी म्हटलं, तुम्हाला कसं कळालं की मी उपाशी आहे, मी काही खाल्लं नाही? तर ते म्हटले, मला सर्व माहीत आहे, मी तुझ्या बरोबरच होतो म्हणे आणि आपण बरोबरच जाणार आहोत, असं ते म्हटले. त्यावेळेस मला काहीच कळालं नाही. मग मी पाणी पिली, खूप छान बरं वाटलं, गार पाणी होतं, थंड, पोटामध्ये थोडंसं बरं वाटत होतं. मग आम्ही जिथे जायचं तिथे उतरलो. ते आजोबा तिथेच बसमध्ये बसून राहिले. आम्ही आमच्या इथे आलो, बसलो आणि ते सारखे माझ्याकडे बघत होते आणि स्मित हास्य करत होते. त्यानंतर पूर्ण प्रवासात ते आजोबा माझ्यासोबतच होते. खूप छान वाटलं आणि एक असं वाटलं की प्रत्यक्षात स्वामी महाराजच ते होते, स्वामीच आले. कारण त्यांना कसं कळालं की मी उपाशी आहे? आणि ते म्हटले की आम्हाला सर्व माहीत आहे आणि मीच तिला उपाशी ठेवले आहे, असं ते म्हटले. काहीतरी स्वामींचं असेल साक्षात्कार, असं मला वाटलं. आणि त्यानंतर खूप छान माझ्या आयुष्यामध्ये बदल होत गेले आणि जे ज्या इच्छा होत्या त्या सर्व काही पूर्ण झाल्या. आज माझे तीनही मुलं खूप छान पदावरती आहेत आणि हे सर्व काही स्वामींच्या कृपेने आहे. माझे हे अनुभव खूप जुने आहेत. आत्ताही मला खूप छान छान अनुभव आलेले आहेत. आणि हे फक्त एकच कारण होतं शेअर करायचं की माझ्यामुळे कोणीतरी स्वामी भक्त बनावा, ह्यामुळे मी हा अनुभव आज येथे शेअर केला आहे. स्वामी भक्तांनो, खरंच स्वामींची सेवा केल्याने एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे आयुष्यात किती संकट येऊ, किती दुःख येऊ, स्वामींना सोडण्याचा विचार कधीही करू नका. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.